तासगाव बेळंकी येथील शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची तुफान घौडदौड सुरू असून sangli जिल्ह्यात पक्षाने बराच जोर धरला आहे. तासगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सनी गायकवाड, ढवळीचे उपसरपंच वैभव पाटील, विष्णू वाघमारे तसेच बेळंकी येथील विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन प्रकाश मेटकरी, श्रीमंता वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य सुनीता जाधव आणि माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक कोरवी, मातंग समाज अध्यक्ष अजय सदामते, नेताजी आवळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश करून त्यांना पक्षामध्ये मानसन्मान तसेच पुढील आगामी निवडणुकीमध्ये योग्य तो न्याय दिला जाईल असे आश्वासन देण्यात आले. यावेळी महादेव कुरणे, sangli शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरबदर, उपाध्यक्ष ओमकार नाईक, तालुका अध्यक्ष सुनील बंडगर, नाना घोरपडे, अमर पाटील, बंडू रुईकर, अनिल देवकते, प्रवीण झेंडे उपस्थित.
आज आम्ही बेळंकी गावचे गावकरी समितदादांच्या पक्षामध्ये, म्हणजे जनसुराज्य पक्षामध्ये मोठ्या संख्येने आज सहभाग घेतलेला आहे. आमची जी कामं रखडलेली आहेत, जी भविष्यामध्ये आम्हाला ती करून घ्यायची आहे, ते गावचा कायापालट करायची आमची एक जिद्द आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आम्ही
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.